Bhajan भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज श्रावण सोमवार निमित्त महादेवाचे खूप सुंदर असे भजन बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवून अंतरी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवून अंतरी. बेलपानाची आवड गळा सर्पाचा रे हार. बेलपानाची आवड गळा सर्पाचा रे हार. जटेतून वाहे शीतल शीतल गंगेची धार. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवून अंतरी. देवा तुझ्या पिंडीवर वाहते मी बेल फूल. देवा तुझ्या पिंडीवर वाहते मी बेल फूल. देवा तुझ्या रे नामाचा गजर होतो सर्वत्र. देवा तुझ्या रे नामाचा गजर होतो रे सर्वत्र. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवून अंतरी. कुणी जाते रे मंदिरी, कोणी पूजा घरोघरी. कुणी जाते रे मंदिरी, होते पूजा घरोघरी. भोळा देव शंकर होतो पावन भक्तावरी. भोळा देव शंकर होतो पावन भक्तावरी. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवून अंतरी. चंद्र शोभतो माथ्यावरी, त्रिशूळ डमरू तुझ्या हाती. चंद्र शोभतो माथ्यावरी, त्रिशूळ डमरू तुझ्या हाती. स्वारी तुझी रे नंदीवरी, कृपा असू दे भक्तावरी. स्वारी तुझी रे नंदीवरी, कृपा असू दे भक्तावरी. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. श्रावण मासाच्या महिन्यात महिमा भोलेचा रे भारी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवून अंतरी. भक्त करीती रे पूजा भाव ठेवून अंतरी. धन्यवाद.